Hello friends, Laxmi blouse डिझाईन्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला पफ स्लीव्ज दाखवणार आहे. तर स्लीव्जची उंची आहे 4.5, तर मी 5.5 घेतली आहे. दंडघेर आहे 6, 2 इंच एक्स्ट्रा घेतला आहे. 3 इंचावरती मी डाऊन केला आहे. स्लीव्ज कट करून घेतले आहे. आता आपल्याला अस्तरची स्लीव्ज आणि अस्तर एकावरती एक ठेवून सरळ टीप मारून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी टीप मारून घ्यायची आहे. आता सरळ करून दाबटीप द्यायची आहे. सरळ करून दाबटीप द्यायची आहे कडेला. व्यवस्थित असं पकडून साईडला टीप मारून घ्यायची आहे. आता मी कॅनव्हास पेपर घेतला आहे. 2 आणि खालच्या साईडला 3 इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे आणि गोलाकारमध्ये शेप द्यायचा आहे. बाहेरच्या साईडला 1 इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे आणि कट करायचं आहे. व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. आता आपल्याला अस्तरचा थोडा कपडा घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती हे ठेवून शिलाई करून घ्यायची आहे.
व्यवस्थित अशी शिलाई करून घ्यायची आहे. आता आपल्याला सेंटरला एक मार्किंग करून घ्यायची आहे. कट देऊन घ्यायचा. आपण जे कॅनव्हास हे केलं होतं त्याला पण कट द्यायचा आहे. एकावरती एक ठेवून शिलाई करून घ्यायची आहे. पिन लावून घ्या एक. आता पिन काढून कट करून घ्यायचा आहे. आतल्या साईडला फोल्ड करून वरतून टीप द्यायची आहे. व्यवस्थित अशी शिलाई करून घ्यायची आहे पूर्ण याला. व्यवस्थित असं फोल्ड करून घ्यायचं आहे. आता मी साडीचा कपडा घेतला आहे. 6 इंच थोडा कपडा कट करून घेतला आहे मी. त्याला आपल्याला चुन्या टाकून घ्यायच्या आहे. अशा एकावरती एक चुन्या टाकून घ्यायच्या आहे. दुसऱ्या साईडला पण चुन्या टाकून घेत आहे मी व्यवस्थित अशा. व्यवस्थित अशा फोल्ड करून चुन्या टाकून घ्यायच्या आहे. आता आपल्याला एकावरती एक ठेवून पिनअप करून घेऊन शिलाई करून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी शिलाई करून घ्यायची आहे.
कडेला पण शिलाई करून घ्यायची आहे. साईडचा जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करायचा आहे. खालच्या साईडचा कपडा पण कट करायचा आहे आणि असं दुमतून घेऊन शिलाई करून घ्यायची आहे व्यवस्थित अशी. खालच्या साईडला दुमतून घेऊन शिलाई करून घ्यायची आहे, म्हणजे दोरे निघत नाही. आता आपल्याला याला लेस लावून घ्यायची आहे. खूप छान बाही तयार होते, खूप छान पण दिसते. आता आपल्याला याला लेस लावून घ्यायची आहे. मी इथे लेस लावून घेत आहे. बारीक गोल्डन कलरची लेस घेतली आहे मी. खूप सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करा. तुम्हाला ही फुगाबाही कशी वाटली लाईक, शेअर आणि कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. अशाच नवनवीन डिझाईनसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.